मी आणि माझे मित्र असे आम्ही मित्राच्या गावी निघालो. बस येण्यास वेळ होता. तोपर्यंत आम्ही गरमागरम वडेपाव खाल्ले. थोड्याच वेळात बस आली. स्टॉपवरून बस पकडली आणि बस 11:45च्या सुमारास निघाली. बस शहरी भागातून बाहेर पडून गाव भागात पोहोचली. रस्त्याच्या बाजूला मोठी झाडे होती. वातावरण अगदी शांत होते. तेवढ्यात मी विलासकडे पाहिले आणि म्हणालो, "अरे, तुझा तो भयानक अनुभव सांग ना." बाकी दोघे मित्रही उत्सुकतेने म्हणाले, "हो हो, सांग, काय होतं ते?" विलास थोडा शांत बसला आणि म्हणाला, "ठीक आहे, ऐका. आमच्या गावाला काकांच्या घरी पूजा होती. मला आणि बाबांना 2 दिवसांची सुट्टी मिळाली. त्यामुळे आम्ही गाडीनं गावाला गेलो. मी, माझे आई बाबा, भाऊ आणि बहीण. दिवसभर खूप मजा केली. कळल्याच नाही कसा गेला तो दिवस. रात्री जेवण झाल्यावर घरी निघालो. काका म्हणाले, थांबा, एवढ्या रात्री जाऊ नका. पण सुट्टी संपत आली होती, त्यामुळे थांबणे शक्य नव्हते. जाताना काकांनी पूजेच्या जागी जाऊन देवाजवळचं अबीर गुलाल एका पुडीत बांधून आम्हाला दिलं आणि म्हणाले, जाताना काही विचित्र वाटलं तर गाडीवर हे टाका आणि भुताच्या माळावरून जाताना सांभाळून जा. आम्ही गाडीत बसलो. आई, बाबा आणि बहीण मागे होते. मी गाडी चालवत होतो आणि माझ्या बाजूला भाऊ बसला होता. आम्ही गाडीत गाणी लावली आणि निघालो. रात्रीचा प्रवास मस्त सुरू होता. पण जसा जसा भुताच्या माळाजवळ आला, तसा तसा वातावरण जड होत गेला आणि तेव्हाच एका विचित्र बाईच्या हसण्याचा आवाज आला. आम्ही सगळे एकदम दचकून पुढं पाहू लागलो. वडील शांतपणे म्हणाले, "घाबरू नका, हा तोच भुताचा माळा आहे. शांतपणे गाडी चालवत राहा." मी प्रयत्न केला, पण भीतीने हात थरथरत होते. तेवढ्यात समोरून एक सफेद साडीतील बाई रस्ता क्रॉस करून गेली. भाऊ घाबरत ओरडला, "ती बघ, किती झटकन गेली ती!" आई आणि बहीण तर अक्षरशः रडू लागल्या. "गपचूप बसा, काही बोलायचं नाही," वडील कठोर आवाजात म्हणाले. गाडी चालूच होती, पण अचानक ठक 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 गाडीवर कुणीतरी जोरात हात मारल्यासारखा आवाज आला. वडिलांनी कसाबसा आवाज दडपला आणि मला सांगितले, गाडी थांबवायची नाही, काहीही झाले तरी. तेवढ्यात काचेवरून लांब केस खाली येऊ लागले. आई आणि बहीण जोरजोरात रडायला लागल्या. रस्त्यावरून अघोरी आवाज येत होते. संपूर्ण गाडी भयाच्या सावटाखाली गेली होती. वडिलांना अचानक आठवले, काकांनी दिलेली अबीर गुलालची पुडी. ते घाईघाईने ओरडले, "ती पुडी दे, लवकर!" मी भीतीने विचारले, "का?" "अरे, काकांनी सांगितले होते, टाक गाडीवर." तेवढ्यात भाऊ घाबरत ओरडला, "आपण परत त्याच त्याच ठिकाणी फिरतोय, चकवा लागलाय." वडिलांनी धडधडत्या हातांनी काच उघडली आणि तो अबीर गुलाल गाडीवर फेकला. क्षणातच काचेवरचे केस गायब झाले. रस्त्यावरचे विचित्र आवाज बंद झाले आणि काही वेळात आम्ही त्या माळाच्या बाहेर पडलो. गाडी थांबवताच सगळे देवाच्या पाया पडले. बसमध्ये पसरलेली शांतता. विलासने बोलणे थांबवले आणि आजूबाजूला पाहिले. एकदम गूढ शांतता पसरली होती, कारण आपली बसही या माळातूनच चालली होती.